नमस्कार. माजलेल्या मोहितरावला त्याच्या अवकातीतून बाहेर आणण्यासाठी इंदूने आता जो काही सापळा रचलेला असतो त्यामध्ये मोहितराव अलगदच अडकलेला असतो. मोहितरावला याचा थांगपत्ताही नसतो की आपण इंदूच्या सापळ्यात अडकलोय म्हणून. मोहितराव याच पद्धतीने आता वावरत असतो की आज मी अधोक्षजला चांगलाच धडा शिकवणार आहे आणि एकदा का मी अधोक्षजला धडा शिकवला की त्या नात्याने इंदू ही चांगलीच कमजोर होणार. अशातच आपण पाहतोय मोहितरावची माणसं मोहितरावकडे धावत येतात, म्हणत असतात, मोहित साहेब खूप मोठी गडबड झाली. आता मोहितराव म्हणत असतो, नेमकं काय झालंय ते बोला, फालतूच्या गोष्टी मला ऐकवत बसू नका. त्यावर लगेचच आता मोहितरावची माणसं म्हणत असतात, खरं तर तुम्हाला हे सांगायला कसं तरीच वाटतंय, पण तुम्हाला आम्हाला सांगावंच लागेल. त्यावर लगेचच मोहितराव म्हणत असतो, आता बोलताय का तुम्ही? आणि अशातच आता ती माणसं म्हणत असतात, त्या अधोक्षजने आपल्या सगळ्यांना उल्लू बनवलंय. हे वाक्य ऐकल्यावर मोहितराव म्हणत असतो, म्हणजे? त्यावर ती माणसं म्हणत असतात, ज्या रस्त्याने तो जायला हवा होता तो तिथून गेलाच नाही, तर तो आपल्या सगळ्यांना उल्लू बनवून दुसऱ्याच रस्त्याने त्याच्या सभेच्या ठिकाणी पोहोचलाय. हे वाक्य ऐकल्यावर मोहितराव त्या माणसांवर चिडतो आणि म्हणत असतो, तुम्ही काय त्यावेळेला चणे खात होतात का? आणि अशातच आता तिथे मोहितरावला इंदूचा फोन आलेला असतो. मोहितराव फोन उचलतो. इंदू म्हणत असते, काय मग मोहित्या, कसं वाटलं तुला? तुला काय वाटलं तूच फक्त शहाणा आहेस का? लक्षात ठेव, इथे मी मी आहे, मी अधोक्षजच्या पाठीमागे खंबीर उभी. माझ्या अधोक्षजला तुम्ही थेट तुझ्या बंगल्यावर नेऊन किडनॅप करणार होतात काय? तुला काय वाटलं मला यातलं काहीच कळणार नाही? अरे तुझ्याच टीममधला, तुझ्याच गँगमधला एक माणूस फोडलाय मी आणि त्याने सगळं काही सांगितलंय मला, नेमका काय डाव आहे तुझा. त्यावर मोहितराव भलता चिडतो आणि फोन फेकून आपटतो. त्यावर तो म्हणत असतो, कोण आहे तो गद्दार, कोण आहे कोण ज्याने इंदूशी हात मिळवणी केली? त्यावर आता मोहितरावची माणसं तिथेच असतात. ते घाबरतात, ते म्हणत असतात, अहो सरकार, आम्ही काहीच केलेलं नाहीये, आम्ही त्या इंदूशी हात मिळवणी का करू, आम्हाला फुकट मरायचं आहे का? त्यावर मोहितराव म्हणत असतो, नाही ना, मग मला धोका द्यायचा विचार करायचा नाही. जर उद्या मला कळलं की तुम्ही लोक मला धोका देत आहात, त्या क्षणाला मी मारून टाकीन तुम्हा सगळ्यांना. त्यावर लगेचच आता मोहितरावची माणसं म्हणत असतात, सरकार, त्या इंदूने तुम्हाला सपशेल उल्लू बनवलंय. खरं तर आपल्यामध्ये दगाबाज कोणच नाहीये, फक्त एकच गोष्ट आहे, आपल्यापेक्षा ती इंदू जरा जास्तच हुशार निघाली. त्यावर इंदूला आता हुशार मोहितरावच्या माणसाने म्हटल्यामुळे मोहितराव म्हणत असतो, जास्त तिला डोक्यावर घेऊ नका. आपल्याला एकच करायचं आहे, आता त्या इंदूला उचलायचं आहे आणि थेट आपल्या बंगल्यावर आणायचं आहे. त्यावर मोहितरावची माणसं म्हणत असतात, सॉरी शेठ, पण हे आम्ही करू शकत नाही. त्यावर मोहितराव चिडतो आणि म्हणत असतो, का का करू शकत नाही तुम्ही? तुम्हाला माहिती आहे ना या मोहितरावला नाही ऐकायची सवय नाहीये. त्यावर लगेचच आपण पाहतोय त्यातील एक माणूस म्हणत असतो, तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे मोहित सरकार, आपण जर त्या इंदूला हात लावला तर तो गोपाळ हिरोसारखी एंट्री घेतो आणि आपल्या सगळ्यांना कुदवून काढतो. एका काळी तर त्याने रस्त्यातच तुम्हाला बडवलं होतं, तुमचं मुस्काट फोडलं होतं. आता हे ऐकल्यावर मोहितराव म्हणत असतो, नालायका, मला त्या वेळची आठवण करू देऊ नकोस. त्यावर लगेचच आता तो माणूस म्हणत असतो, हो ना, मग विचार करा, त्या गोपाळाला जर कळलं की आपण त्याच्या इंदूला हात लावलाय, त्या क्षणाला तो आपल्यावर धावून येईल आणि त्यानंतरची आपली परिस्थिती खूपच हालाखीची असेल. त्यावर मोहितराव म्हणत असतो, मग करायचं काय, हातावर हात ठेवून गप्प बसायचं का? त्यावर मोहितरावची माणसं म्हणत असतात, नाही ना, असं नाही गप्प बसायचं, तर आपण एक वेगळाच धमाका करायचा. त्यावर मोहितराव म्हणत असतो, म्हणजे? त्यावर आपण पाहतोय मोहितरावच्या माणसाने मोहितरावला सांकेतिक भाषेमध्ये नेमकं काय करायचं हे समजावलेलं असतं. मोहितराव म्हणत असतो, अरे वा, हे तर एकदम झकास आहे, जा जा लवकर हे अंमलात आणा. आणि अशातच मोहितरावची माणसं आता एका अशा ठिकाणी पोहोचलेली असतात जिथून ती सामग्री घेतात आणि येऊन थेट अधोक्षज ज्या ठिकाणी सभा घेत आहे तिथे हवेमध्ये मिसळतात, जेणेकरून प्रत्येकाला खाज येईल. आता खाजेची पावडर मोहितरावच्या माणसांनी सभा असलेल्या ठिकाणी उडवलेली असते, त्यामुळे ज्या ज्या माणसाच्या अंगावर ती पावडर गेलेली असते त्या त्या माणसाला खाज सुटायला सुरुवात होते. एक एक करून सगळीच माणसं माकडासारखी एकमेकांना खांजवू लागतात आणि अशातच आता मोहितरावर ती पावडर पडणार तेवढ्यात इंदूने धावत येत अधोक्षजच्या अंगावर एक कापड टाकलेलं असतं, जेणेकरून त्याच्यावरती पावडर पडू नये. आणि लगेचच आता इंदूने मागच्या रस्त्याने अधोक्षजला तिथून बाहेर काढलेलं असतं. अधोक्षजला इंदू म्हणत असते, तू सेफ आहेस ना? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, इंदू पण सगळं काय चाललंय, ही माणसं अशी खाजवतायत का? त्यावर इंदू म्हणत असते, अधोक्षज, त्या नालायक मोहितरावच्या माणसांनी बहुतेक खाजेची खुजलेची पावडर उडवली आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, वा इंदू वा, खरंच किती हुशार आहेस तू. आणि अशातच आपण पाहतोय आता मोहितरावला जेव्हा कळतं की सगळी माणसं एकमेकांना खाजवत आहेत, मोहितराव म्हणत असतो, त्यांचं जाऊ दे, अधोक्षजचं काय केलं ते सांगा. त्यावर मोहितरावची माणसं म्हणत असतात, बॉस, ऐन वेळेला इंदूने येऊन सगळा घोळ घातलाय, अधोक्षजला सेफली ती तिथून घेऊन गेली आहे, त्यामुळे अधोक्षजला आम्हाला काहीच करता आलं नाही.
त्यावर मोहितराव आणखीनच चिडतो. त्याने आता भला मोठा हातातला भोंगा उचललेला असतो आणि खाली आपटत म्हटलेलं असतं, इंदू इंदू इंदू, काय करू मी या इंदूचं? प्रत्येक वेळेला माझ्या आड येणाऱ्या इंदूला कसा थोपवू मी? मला तर काय कळतच नाहीये नेमकं काय करावं. आणि अशातच आता मोहितरावचा थेट इंदूला फोन गेलेला असतो. इंदू फोन उचलते. मोहितराव म्हणत असतो, आज वाचला तुझा नवरा, पण उद्या उद्या नाही वाचणारा. हे वाक्य ऐकल्यावर इंदू म्हणत असते, आजच्या आज नाही येऊन तुझ्या बंगल्यावर तुला तुडवली ना तर नावाची इंदू अधोक्षज दिग्रसकर नाही मी. हे वाक्य ऐकल्यावर आता मोहितराव म्हणत असतो, ये असेल तुझ्यात हिंमत तर आजच ये. आणि अशातच आपण पाहतोय फोन ठेवल्यानंतर आता इंदूने थेट गोपाळला फोन केलेला असतो. घडलेलं सगळं काही सांगितलेलं असतं. गोपाळ म्हणत असतो, इंदू काळजी करू नकोस तू, आजच त्या मोहित्याचं तोंड आवळतो मी. त्यावर इंदू म्हणत असते, मी जाते त्याचं तोंड आवळायला. त्यावर गोपाळ म्हणत असतो, मार एंट्री तू, मागे आहे तुझ्या मी. आणि अशातच आता मोहितरावच्या बंगल्यावर इंद्राने एंट्री मारताच मागून आलेल्या गोपाळने त्याच्या माणसांना चांगलंच कुदवलेलं असतं. आणि मग इंदूने काठी घेत मोहितरावला सगळ्या बाजूंनी झोडलेलं असतं. मोहितराव इंदूच्या हातचा मार खात असतो. त्यावेळेला इंदू म्हणत असते, नालायका, समजावलं होतं ना तुला मी, नादी लागू नकोस, पण तू ऐकायचं नाव घेत नाहीस, आता तर तू मेलास. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, इंदूने याला चांगलंच चेमटवून काढलं पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.